ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
परभणी घटना आणि अमित शहा यांच्या वक्तव्याचा गौरवाडमध्ये जाहीर निषेध. परभणी घटना आणि अमित शहा यांच्या वक्तव्याचा गौरवाडमध्ये जाहीर निषेध करण्यात आला. गौरवाडमध्ये हनुमान मंदिरपासून गावातील मेन रोड चौकातून बौद्ध समाज मंदिरपर्यंत मोर्चा काढण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी करत निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी शिरोळ तालुक्यातील आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्ते व मान्यवर मंडळी उपस्थित होती. तसेच गौरवाड गावातील बहुजन समाजातील नागरिक, गावकरी आणि तरुण मंडळ मोर्चामध्ये सामील झाली होती. गाव बंदच्या हाकेला गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. तसेच मोर्चा बौद्ध समाज मंदिर समोर आल्यानंतर तालुक्यातील मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त करून जाहीर निषेध व्यक्त केला. तसेच गावातील कार्यकर्त्यांनीही मनोगत व्यक्त करून जाहीर निषेध केला. यावेळी बौद्ध समाज गौरवाडमधील तरुण मंडळ यांनी मान्यवरांचे आभार मानले. शिरोळ तालुक्यातील मान्यवर, गौरवाडमधील नागरिक, बौद्ध समाज गौरवाड, सिद्धार्थ मंडळ गौरवाड मोर्चात उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी विजय कांबळे.